तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. मागील काही व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगितले होते, मग त्या उपायांमध्ये खड्याचा उपाय होता, त्याच्यानंतर मंत्रांचा उपाय होता, त्याच्यानंतर पिवळ्या मोहरीचा देखील उपाय होता जो गेल्या वर्षी सांगितला होता. मग हे सगळे उपाय केल्यानंतर, तसेच 11 गुरुवारचा एक उपाय तुम्हाला सांगितला होता, हे सगळे उपाय केल्यानंतर तुम्हाला कितपत फरक पडला हे मला कळवत जा, म्हणजे तुमच्या प्रश्नांवर उत्तर बनवण्यास मला मदत होईल. म्हणजे तसं मला क्लू मिळेल की बाबा आता तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मला व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं आहे. बरं, आता इथं मला एक गोष्ट सांगायची आहे की बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की आपले विरोधक आहेत ते आपल्याला विरोधक करतात, आपल्या मग जमिनीमध्ये काही पूर्ण असो किंवा शेतीचं उत्पन्न येऊच नाही, शेतामध्ये पीक येऊच नाही ह्यासाठी करणं असो, असे बरेच असे प्रसंग मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. मग आपण उपाय केल्यानंतर पण जर शत्रू मागं हटत नसेल, शत्रूचं काहीच वाकडं होत नसेल, तर अशा परिस्थितीत काय करायचं? आता सगळ्यात अगोदर पहिला मुद्दा तुम्ही इथं समजून घ्या की शत्रू निर्माण का होतात, शत्रू का निर्माण होतात. आता हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शत्रू निर्माण होण्याचं मुख्य कारण म्हणजे तुमची प्रगती. तुमची आर्थिक प्रगती होत असेल, तुम्ही चांगल्या नोकरीला आहात किंवा तुम्ही शेतीविषयक काम करताय, तुमचा बिझनेस आहे आणि तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला भरभराट होते, नोकरीमध्ये चांगलं तुम्हाला पोस्टिंग मिळालं, इन्क्रिमेंट मिळालं किंवा सगळ्या दिशेनं तुमच्या घरात पैसा येतोय, तुमच्या घरात चांगलं बदल होत आहेत. मग अशा वेळेला हे बदल आपल्या संपर्कात असणाऱ्या काही लोकांना बघवत नाहीत आणि मग त्या शत्रूंना किंवा आपल्या जवळच्या माणसांनाच जेव्हा आपली प्रगती बघवत नाही त्यावेळेला मनात कुठेतरी ही ईर्ष्या निर्माण होते आणि मग ह्या प्रगती करणाऱ्या माणसाला आपण कसं मागं खेचायचं, ह्याचा कसा नायनाट करायचा, ही जी मनात मनीषा तयार होते त्याच्यातूनच शत्रू निर्माण होतो. आता हा शत्रू तुमच्या शेजारी राहणारा देखील असू शकतो किंवा तुमच्या नात्यातला देखील असू शकतो, म्हणजे तुमच्या भावकीतला देखील असू शकतो. आता ह्या शत्रूंना थांबवण्यासाठी तसेच तुमच्या नोकरीच्या ठिकाणी जर तुमच्यावर कोण जळत असेल किंवा तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तर त्यांची वाचा बंद कशी करायची या संदर्भात मी तुम्हाला खड्यांचा उपाय बघा दिला होता, तुम्हाला आठवेल की खड्यांचा उपाय मी दिला होता. त्याच्यामध्ये समजा आता हा एक रस्ता आहे, हा एक रस्ता आहे आणि हा एक रस्ता आहे, असे तीन रस्ते आहेत. तर रस्त्याच्या ह्या बाजूला इकडून खडे घ्या, इकडे गेल्यानंतर इकडचे खडे घ्या आणि इकडे गेल्यानंतर इकडचे खडे घ्या. आता हे एक एक दोन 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 खडे घ्या प्रत्येक ठिकाणचे, तीन तीन घेतले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मग ह्या खड्यांना एकत्र करून हातामध्ये 5च मिनटं मुठीत धरून तुम्ही तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण करा. आणि ज्या आता समजा तुमची ह्या दिशेला नोकरी आहे, ह्या दिशेला तुम्ही चालताय जा आणि इथं जर तुमच्या नोकरीचं ठिकाण असेल तर दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश करताना एकच खडा, कुठलाही एक खडा इथं तुम्ही टाकायचा. हातातून एक खडा असा चिमटीनं सोडायचा आणि तुमच्या कुळस्वामींना आदेश द्यायचा की ही ही व्यक्ती, हे हे माणूस, त्याचं नाव घेऊन मला त्रास देत आहे, तर ह्याची वाचा पूर्णपणे बंद करा. आणि बिनधास्तपणे त्या रागाच्या स्वभावातूनच आपण रागीटपणानंच त्या नोकरीत आतमध्ये पाय टाकायचा. त्या विरोधकाची जी वाचा आहे ती वाचा पूर्णपणे बंद होऊन जाईल. त्याची कितीही तुमच्या विरोधात बोलायची इच्छा जरी झाली तरी त्याची तोंड त्याला उघडू देणार नाही. ही अशी वस्तू कशी एका क्षणात म्हणजे 5 मिनिटात बनवायची, हा अघोरी उपाय मी तुम्हाला गेल्या काही व्हिडिओंमध्ये देखील सांगितला आहे. आता तुमचा एक निरागस असा प्रश्न होता की उरलेल्या खड्यांचं काय करायचं. बघा, पुन्हा एकदा सांगतो की उरलेले खडे स्वतःजवळ ठेवा. जर तो माणूस काही दिवसानंतर पुन्हा तुमच्यासोबत असं करायला लागला त्यावेळेला एक खडा टाका. त्यासाठी ते खडे तसेच जपून ठेवायचे आहेत, त्यांना वाया जाऊ देऊ नका. आणि खडे संपले पुन्हा परत अशा ठिकाणी तुम्ही जा, खडे घ्या. हा उपाय तुम्ही कायमस्वरूपी निरंतर करू शकता. अडचणीला इथं काहीच स्थान नाही, कारण इथं अडचण येण्याचा प्रश्नच नाही. अघोरी उपाय असल्या कारणानं तुम्हाला पाळणूक वगैरे काय ह्या ठिकाणी गेल्यानंतर काय आहे. पण हा उपाय करत असताना तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी तिन्ही सांजेनंतर करू नका किंवा दुपारी 2च्या वेळी हा उपाय करू नये. जर एखाद्या ठिकाणी तुम्ही झपाटलात किंवा काही घाबरलात तर त्याला मी जबाबदारी घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही तिथं आहात आणि तुमच्या आणि तुम्हाला त्रास देणाऱ्या माणसांची वाचा बंद कशी करायची ह्याचा उपाय तुम्हाला मी सांगितला.
आता हा उपाय तुम्ही तुमच्या शत्रूवर करा ना, जेव्हा तुम्ही त्यांच्या ठिकाणी तिथं जाल तेव्हा करू शकता, नाहीतर तुमचं तुमच्या विरोधकांकडे जाणंच नाही आणि तुम्ही तुमच्या तिथूनच खडा टाकताय तर त्याचा काहीही काडी मात्र उपाय होणार नाही, त्याचा काहीच फरक पडणार नाही. तुम्हाला ज्या वेळेला त्या विरोधकांच्या जवळ जायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे, त्याच वेळेला तुम्ही हा खड्यांचा उपाय करू शकता आणि त्यांची वाचा काही वेळापुरती का होईना बंद राहील. पण शत्रूंना जर तुम्हाला पूर्णपणे थांबवायचं असेल किंवा तुमच्यावर समजा करणी केलेली असेल किंवा तुम्हाला कोणी मूठ मारत असेल तर अशा वेळेला तुम्हाला मी बघा पिवळ्या मोहरीचा उपाय मी तुम्हाला सांगितला होता. आता ज्या वेळेला तुमच्या घरात शत्रू असतील त्यावेळेला घरातल्या घरातच खडे वापरताना थोडंसं बंधन येतं, कारण आता तुम्ही एकाच घरात राहताय तर मग तुम्ही तिथून बाहेर निघून परत त्याच घरात खडे कसं काय वापरणार. त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या नात्यातीलच लोक किंवा तुमच्या घरातील माणसं जर तुमच्या वाईटावर असतील, घरातच तुमच्या जर विरोधक असतील तर अशा वेळेला खड्यांचा वापर करण्यापेक्षा आपण दुसऱ्या पर्यायाला आपण हात घालू. अजून बरेच विषय आहे, त्यामुळे दुसरा विषय बरेच आहेत की ज्याच्याद्वारे तुम्ही तुमच्या घरातल्या माणसांना शांत करू शकता. लक्षात घ्या, आपल्याला इथं कुणाचाही जीव घेण्याचा नाही. एक गोष्ट तुम्ही विचार करा की आपल्याच माणसांचा आपल्याला इथं जीव घ्यायचा नाही, आपल्याला फक्त त्यांना शांत करायचं आहे. आणि जर तुम्ही मग समोरचा कितीही जीव घेण्याच्या उद्देशानं का करणार, पण त्याच्यात आणि आपल्यात काहीतरी फरक आहे. आणि आपण जर चांगल्या मार्गाने वाटचाल करणारा असू तर आपला कुळदैवत आणि आपली ग्रामदेवी सदैव आपल्या सोबत आहे, पाठीशी. आणि पाठीशी नाही तर तुमच्या पुढं ती तुम्हाला वाट दाखवते आणि तिच्या हाताला धरून तुम्ही त्यांच्या मागून वाटचाल करायची. हे तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या डोचक्यात ठेवा, तरच कुठंतरी आपल्याला फरक पडेल. आता खड्यांचा उपाय तुम्हाला जो मी सांगितला होता तो खड्यांचा उपाय तुम्ही नोकरीच्या ठिकाणी किंवा तुमचे विरोधक कुठे दुसरीकडे लांब राहायला असतील तर अशा वेळेला तुम्ही खड्यांचा उपाय करू शकता. खड्यांच्या उपायाने शत्रू मरत नाही तर त्यांची वाचा तिथं बंद होते. ते तुमच्या बाबतीत जे काही पसरवतात ते पूर्णपणे थांबतं आणि त्यासाठीच मी खड्यांचा अघोरी उपाय दिला होता. आता तिसरा मार्ग काय आहे की ज्या वेळेला खड्यांचा उपाय करून देखील तुम्हाला असं वाटत असेल की फरक काहीच नाही, मग त्या वेळेला मी तुम्हाला पिवळ्या मोहरीचा उपाय मी सांगितला होता. लक्षात घ्या, हा व्हिडिओ फार पूर्वी बनवला होता, पिवळ्या मोहरीचा उपाय सांगितला होता. आता पिवळ्या मोहरीचा उपाय कशासाठी, की कितीही प्रयत्न करून जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा तुमचं लग्न जमत नसेल किंवा बाबा तुम्हाला माहिती आहे की अशी अशी आपल्या घरातील व्यक्ती आपल्या मागं लागलेली आहे आणि आपलं प्रत्येक लग्न ती मोडते, मग अशा वेळेला ह्यांना बाजूला करून आपण आपला रस्ता कसा क्लिअर करायचा ह्याच्याकडे लक्ष द्यायचं असतं. आणि मग त्याच वेळेला ह्या पिवळ्या मोहरीचा दुसरा उपाय हा सुद्धा मी तुम्हाला फार पूर्वी सांगितला होता. पण इथं होतंय काय की तुम्ही व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ बहुतेक पोचत नसणार किंवा तुम्ही हा व्हिडिओ बघायचं टाकून त्याच्या खाली तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारत असणार. या दोघांपैकी एक कुठलं तरी खरं आहे. आता पिवळ्या मोहरीचा उपाय काय होता की गुरुवारी रात्री झोपायला जाताना काय करायचे, पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या. आता त्या किती घ्यायच्या, 2 दाणे 4 दाणे नाही, तर एक मूठ भरून, थोडी आपल्या हाताची जी मूठ आहे ती हाताची मूठ भरून पिवळी मोहरी तुम्ही घ्या आणि ती रात्री झोपताना उशाखाली तुम्ही ठेवायची आहे. उशाखाली ती पिवळी मोहरी तुम्ही पुडी बांधा, त्याची काय करा, पुडी करा आणि ती मोहरी उशाखाली तुम्ही ठेवा. आता ती मोहरी उशाखाली ठेवल्यानंतर तुम्ही झोपी जा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच शुक्रवार उजाडल्यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी स्नान कराल तेव्हा आंघोळीनंतर तीच पुडी खोला आणि त्या पुडीतून हातात ती मोहरी घ्या, उजव्या हातात मोहरी घ्या आणि खिडकीतनं किंवा दरवाजातनं जे काम होत नाही त्या कामाला बोला की माझं असं असं काम होत नाही आहे किंवा माझ्या मार्गात सतत हा माणूस, ही बाई, जे कोण असेल ते अडथळा आणते. आणि मग ती जोरात रागानं ती मोहरी हातातली फेकून द्या तुम्ही. फेकून म्हणजे अशी जमिनीवर नाही, इथं कॅमेरा वर आहे म्हणून मी असं खाली दाखवतोय, अशी पुढच्या दिशेला, समोरच्या दिशेला अशी मोहरी फेकून द्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करू शकता. बरं, हे डोक्यात विचार काहीच ठेवायचा नाही, हे काम करायचं आणि बिनधास्तपणे आपलं जे काम असेल, नोकरीवर जायचं असेल, तुम्हाला कॉलेजला जायचं असेल, शाळेत जायचं असेल, जे तुमचं असेल, घरात भांडी भरायची असतील, कपडे धुवायचे असतील, ती कामं तुम्ही करू शकता. आता हा उपाय किती करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला 5 गुरुवार करायचा आहे. 5 गुरुवार रात्री पुडी उशाखाली ठेवा, शुक्रवारी सकाळी स्नान करून ती पुडी विरोधकांच्या आणि जो त्रास होतोय त्याच्या नावानं सोडून द्यायची. तर अशी कमीत कमी 5 गुरुवार म्हणजेच 5 गुरुवार रात्री, 5 शुक्रवार सकाळी करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला काय फरक पडतोय हा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पण हे तुम्ही करून तर बघा. असे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगतो, पण माझं दुर्दैव असं आहे की हे उपाय तुम्हाला मिळतच नाहीत, कारण माझा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोचत नाही. एकतर माझे थंबनेल एकदम साधे असतात आणि ते थंबनेल बघून तुम्हाला असं वाटतं की मी काहीतरी बिनअर्थाची बडबड करत सुटलोय माझ्या व्हिडिओमध्ये, असं बऱ्याच जणांना वाटतं. त्या कमेंटसुद्धा मला येतात, पण माझे विषय कधीही बिनअर्थाचे नसतात. आता माझ्या व्हिडिओत बघून एका जरी माणसाचं कल्याण झालं तरीसुद्धा माझ्या मनाला समाधान आहे. तर हे नोकरीच्या ठिकाणी किंवा जिथं विरोधक तुम्हाला बोलू देत नाहीत, बोलण्यातून तुम्हाला त्रास देत आहेत, त्यांच्यासाठी हे आहे. आणि हा उपाय सगळ्या कामासाठी, जे कुठलं इतर काम असेल, कधीच काय आयुष्यात चांगलं होत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की हा सगळा त्रास आहे, हा त्रास कशामुळं होतो? हा त्रास कशामुळं होतो? कोणाला काही आयडिया? हा त्रास कशामुळे होतो? आता बघा, त्रास होण्याची कारणं वेगवेगळी आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमची आर्थिक परिस्थिती किंवा तुमची आर्थिक प्रगती, तुमचं दुकान असेल ते चांगलं चालत असेल, तुम्हाला नोकरीत चांगल्या पोस्टची इन्क्रिमेंट मिळाली, तुमचा पगार वाढला, तुमची मुलं चांगली आहेत, तुम्ही दिवस रात्र काम करताय, आनंद तुमच्या कुटुंबासोबत सुखी आहात, ते काही लोकांना बघवत नाही आणि मग त्या भावनेतूनच आपल्याला मागं खेचायचं ते बघतात. तर मग हा त्रास कशामुळे होतो? बघा, आत्ताच्या आयुष्यात म्हणजे तुमचं काय म्हणणं असतं की मी तुम्हाला दोष देत नाही, पण आपलं काय असतं की मी समजा कोणाचा वाईट विचार करत नाही तर मग मलासुद्धा कोणाचं वाईट काहीच लागणार नाही. पण हे चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या आत्ताच्या लाईफस्टाईलमध्ये एवढं बरंच तुम्ही बदल केलेला आहे की you have completely forgot your कुळदेवता and ग्रामदेवता. आता इथं कुळस्वामी तुमची आणि ग्रामदेवता तुमची, जर तुम्ही तिच्या एरियात जन्म घेतलाय, म्हणजे आता समजा इथं तुमची कुळस्वामिनी आहे, ही तुमची ग्रामदेवता आहे आणि ह्यांच्या एरियामध्ये जर तुमचा जन्म झाला असेल, हिथं कुठेही जन्म झाला असेल, तर मग तुम्हाला त्यांचं सेवा करणं, त्यांचं मानपान भागवणं आवश्यक आहे.
तुम्ही जर म्हणाल की मी ह्यांच्याकडे काहीच मागत नाही, ह्यांच्याकडे पण काय मागत नाही, मी तिसऱ्याच देवाची भक्ती करते, तर मग त्या देवाचं पण पहिलं एकच सांगणं असतं, जोपर्यंत तुम्ही तुमच्या कुळदेवतेची आणि ग्रामदेवताची पूजा करत नाही, त्यांना आपलं समजत नाही, त्यांची सेवा तुम्ही जोपर्यंत करत नाही तोपर्यंत केलेलं सगळं हे व्यर्थ आहे, लक्षात घ्या. आणि हे व्यर्थ का? कारण हे सगळ्यात अगोदर तुमच्या कुळाचे रक्षण करणारे आहेत आणि ह्यांना जर तुम्ही विसरलात तर ते देखील तुम्हाला विसरणार. मग तुम्ही आस्तिक असा किंवा तुमचा देवावर विश्वास अजिबातच नाही, मग अशा वेळेला काय होतं की तो त्रास सुरू होतो. आता हे त्रासाचं मूळ कारण हेच आहे की आपल्या कुळस्वामीला न जाणे किंवा आपल्या कुळदेवतेची वर्षातून एकदा जत्रा भरते त्या जत्रेला न जाणे. अरे बाबा, कुळदैवत आणि ग्रामदैवत तुमच्या सोबत आहे. पहिले आपले आजोबा पणजोबा ते सगळं करायचे, भगवायचे, बकरी द्यायचे, कोंबडा द्यायचे, तेव्हा कुठे त्यांचं घर चांगलं होतं, बरकता होती. पण हे जेव्हापासून आपल्या पिढीनं विसरायला सुरुवात केली तेव्हापासून हा त्राससुद्धा सुरू झाला. आणि मग ह्यानं काय होतं तर तुमच्या घरामध्ये कोणाचंही कोणाबरोबर न पटणं, तुमच्या घरामध्ये सगळ्याच गोष्टींवरून भांडणं होणं, नवरा बायकोत वाद होणं, मुलांनी गोंधळ घालणं, मुलांना शाळेमध्ये अजिबात यश मिळणार नाही, परीक्षेमध्ये ते नापास होऊ शकतात किंवा अगदी पास जर झाले तर काठा एवढ्या मार्कांनी ते पास होतील. मग तुमचा पगार पुरत नसेल किंवा पैसा टिकत नसेल, अशी अनेक असंख्य कारणं ह्या गोष्टीमुळं निर्माण होतात. आणि हे जर तुम्हाला थांबवायचं असेल तर तुमची कुळदेवता आणि तुमची ग्रामदेवता ह्यांना शरण जाण्याशिवाय पर्याय नाही. अर्धा तास फक्त दिवसातून तुम्ही कुळस्वामीला आणि ग्रामदेवतेला द्या, बास आहे. आणि खरंच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल. मग तुम्हाला कुठल्याही तांत्रिकाकडं मांत्रिकाकडं जायची गरज नाही. तुमच्या हातात आहे की तुम्हाला कुठपर्यंत धाव घ्यायची, कुठं तुम्हाला बाहेर फिरायचं आहे. पण हे कधी शक्य आहे? ज्या वेळेला तुमचे कुळदैवत आणि तुमचे ग्रामदैवत तुमच्यासोबत असतील. आणि हेच त्रासाचं मूळ कारण आहे. ज्या कुळात तुमचा जन्म झालाय त्यांना विसरणं हे फार चुकीचं आहे. आणि ते जर तुमच्यासोबत असतील तर तुम्हाला भरपूर यश मिळेल, प्रचंड यश मिळेल. मग कोणी कितीही जळू दे, त्याचं कधीही इच्छा पूर्ण होणार नाही. आता तरीही जर शत्रू ऐकत नसतील तर मागे जसं मी तुम्हाला सांगितलं की त्याला कलम करावा लागतो किंवा मंत्र जप करायला सुरुवात करा. हा खड्यांचा उपाय तुम्ही करून जर थांबत नसतील तर अशा वेळेला कुठं तुमचं चुकतंय, तुमचे कुळस्वामी, तुमचे ग्रामदेवता ह्यांचं तुम्ही कितपर्यंत भागवताय, आणि हे जर तुमचं क्लिअर असेल विषय तर खड्यांचा उपाय केल्या केल्या तुम्हाला लगेच फरक पडेल. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पिवळ्या मोहरीचा देखील वापर करू शकता. तर हे सगळे असे विषय आहेत जे मी तुमच्यासमोर आज ह्या व्हिडिओमध्ये मांडले. शत्रू जर अजिबात ऐकत नसेल किंवा त्याचं काहीच वाईट होत नसेल तर काय करायचं ह्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन दिलं. आजचा हा विषय जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, आजचा हा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काहीही हरकत नाही. ह्याला 1 रुपये 2 रुपये पण काहीच तुम्हाला द्यायचं नाही, फ्रीमध्ये तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंना पाहण्यासाठी तुम्ही आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त साधकांपर्यंत पोचवा. मी आता पुढच्या विषयाच्या तयारीला लागतो. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता मला आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. Stop recording.